नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dipali Suryavanshi आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक अतिशय सुंदर कविता जिचं नाव आहे माहेर. ही कविता इयत्ता पाचवीच्या पुस्तकातील आहे. चला तर मग या कवितेला तालबद्ध करूया. ऐका, म्हणा, वाचा. तापीकाठची चिकण माती ओटा तरी बांधू ग बाई. तापीकाठची चिकण माती ओटा तरी बांधू ग बाई. असा ओटा चांगला तर जात तरी मांडू ग बाई. असा ओटा चांगला तर जात तरी मांडू ग बाई. असं जात चांगलं तर सोजी तरी दळू ग बाई. असं जात चांगलं तर सोजी तरी दळू ग बाई. अशी सोजी चांगली तर लाडू तरी बांधू ग बाई. अशी सोजी चांगली तर लाडू तरी बांधू ग बाई. असे लाडू चांगले तर शेलाच्या पदरी बांधू ग बाई. असे लाडू चांगले तर शेलाच्या पदरी बांधू ग बाई. असा शेला चांगला तर भाऊराया भेटू ग बाई. असा शेला चांगला तर भाऊराया भेटू ग बाई. असा भाऊ चांगला तर दारी रथ आणील ग बाई. असा भाऊ चांगला तर दारी रथ आणील ग बाई. असा रथ चांगला तर नंदी तरी जंपीन ग बाई. असा रथ चांगला तर नंदी तरी जंपीन ग बाई. असा नंदी चांगला तर माहेराला जाऊ ग बाई. असा नंदी चांगला तर माहेराला जाऊ ग बाई. असं माहेर चांगलं तर धिंगा मस्ती करू ग बाई. असं माहेर चांगलं तर धिंगा मस्ती करू ग बाई. असं माहेर चांगलं तर धिंगा मस्ती करू ग बाई. कवी आहेत सदाशिव माळी.